रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथे बघा आपल्याली डाळ बट्टी तयार आहे. किती छान झालेली आहे बट्टी. तर एकदम लेयर्स पण खूप छान आलेले आहेत बघा, किती छान झालेले आहेत. आता आपण डाळबट्टी चलो रेसिपी पण बनवणार आहोत. तर चला रेसिपी बनवायला घेऊया आणि डाळबट्टी बनवायला सुरुवात करूया. इथे आपण डाळबट्टीसाठी घेतलेलं साहित्य, इथं तूर डाळ मूग डाळ मी एकत्र करून घेतली आणि इथे थोडीशी हरभऱ्याची डाळ, ते तुकडा डाळ घेतलेली मी. आणि आपल्याला डाळीसाठी फोडणीसाठी लागणारं कांदा, टमॅटो, आलं, लसूण आणि हिरवी मिरची ती पण करून घेतली. आणि बट्टीसाठी इथे घेतली मी एक वाटी मोठी वाटी पीठ घेतलं आणि एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे. तर आता आपण एकदा ही डाळ कुकरला लावून देऊया धुवून स्वच्छ. इथे आपण डाळ 10-15 मिनटं भिजून देऊया, तोपर्यंत आपण याच्यावर बट्टीचं पीठ मळून घेऊया. इथं आपण कणिक मळायला इथं एक मोठी वाटी असं पीठ घेतलेलं आहे आणि इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. यात चवीनुसार मीठ आणि इथे एक चमचा सोडा, खाता सोडा किंवा बेकिंग सोडा घेतला तरी चालतो. इथे घेऊया एक चमचा गावरान तूप आणि एक चमचा तेल. आता हे मिश्रण चांगलं एकत्र करून घ्यायचं आपल्याला. आता इथं आपल्याला पिठाला तेल व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता मुटकुळा तयार होतो त्याच्यावाला. आता आपण ते पाणी घालून मळून घ्यायचं आहे आणि पाणी एकदम थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा, जास्त पाणी टाकायचं नाही आणि पीठ निब्बर मळून घ्यायचं आहे. आता इथं पाण्याचा थोडा थोडा वापर करून आपण पीठ मळून घेणार आहोत. इथं आपल्याला कणिक मळून झालेलं आहे. अशा प्रकारे आपण मळायचं. आता हे आपण 10 मिनिटं झाकून ठेवूया. इथे आपण डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याच्यात आपण घालूया चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. याच्यात आपल्याला थोडीशी हळद घालून घेऊया आणि थोडंसं गावरान तूप घालून घेऊया. आणि याच्यात आता कोमट पाण्यामध्ये शिजत घालून देऊया डाळ. इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यात घालून घेऊया. एक कुकरला शिट्टी काढून घेऊया. इथं आपल्याला असा मध्यम आकाराचा उंडा तयार करून घ्यायचा आहे आणि याच्यावर लाटून घ्यायचा आहे. गोल चपातीवाणी लाटून घ्यायचा.
इथं आपण अशी पोळी लाटून घेतली, त्याला आता सगळीकडून असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घ्यायचं आणि घडी करायची त्याच्यावाली, कारण आपल्याला त्याच्यावाले पूर्णपणे लेयर्स पाहिजे म्हणून आपण अशी घडी करून घेतोय. आणि त्याच्यावर परत एक घडी करून घ्यायची अशी, आणि अशा प्रकारे दुमडून घ्यायचे गोल करून. या साईडनी तसंच करायचं आहे आपल्याला आणि त्याच्यावाला गोल उंडा करून घ्यायचा आहे. आता पुन्हा असा जास्त जोरात दाबायचं नाही, हलक्या हाताने करून घ्यायचं आहे असं. अशा प्रकारे आपल्याला उंडा बंद करून घ्यायचा. आता सगळे आपण बट्टी अशीच बनवून घेणार आहोत. आता इथं आपल्याला सर्व बट्टी तयार आहे. मी सर्व बट्टी तयार करून घेतली. आता आपण इडलीचं भांडं घेऊया. इडलीच्या भांड्यामध्ये सगळे बट्टी ठेवून घेऊया. इथे मी इडलीचं भांडं घेतलं, त्याला आपण तेल लावून घ्यायचे आणि याच्यात असे हे उंडे ठेवून द्यायचे आहेत. इथे मी इडलीचं भांडं घेतलं आणि कोमट पाणी घेतलेलं आहे. याच्यात एक ग्लास पाणी घालून घेऊया. आता याच्यात भांडे ठेवून देऊया. 10 मिनटं वाफळून घेऊया याला. 10 मिनटं आपण याला गॅसवर वाफळून घेऊया. इथे आपण गॅसवरती इडलीचं भांडं ठेवून दिलेलं आहे. आता याला फुल गॅस करून 10 मिनटं आपण वाफळून घेणार आहोत. आणि याच्या आधी मी पाणी इडलीच्या भांड्यामध्ये एकदम कडक पाणी टाकलेलं होतं, त्याच्यामुळे मी काय त्या पाण्याला उकळी घेत बसले नाही आणि डायरेक्ट गॅसवर ठेवून दिले. इथे आपण कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि थोडंसं गावरान तूप पण घालून घेऊया. 1 चमचा गावरान तूप घातले मी. जिरे घालून घेऊया, मोहरी घालून घेऊया, हिरवी मिरची घालून घेऊया, बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा चांगला असा परतून घ्यायचा आपल्याला. इकडे आपल्याला बट्टी शिजली काय बघून घेऊया. इथं बट्टी ठेवलेली मी बघा. आता हे बघा आपल्याला बट्टी किती मोठी मोठी झालेली आहे आणि हाताला चिटकत पण नाही आहे, तर आपल्याला बट्टी तयार आहे. आता आपण इकडचा गॅस बंद करून देऊया आणि बट्टी थोडीशी थंड होऊन देऊया. उतरून घेऊया याच्यावरती. आता इथं कांदा असा मस्त छान परतून घ्यायचा आपल्याला. आता आपल्याला बट्टी तयार आहे. आता आपण डाळीला चांगला तडका देऊन घेऊया.
इथे आपली डाळसुद्धा खूप छान गळालेली आहे, मस्त शिजलेली आहे. कांदा छान परतून झालेला आहे. इथं आपल्याला आपण याच्यात टोमॅटो घालून घेऊया. कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घेऊया. थोडीशी हळद घालून घेऊया. आपण आधी हळद टाकलेली डाळीमध्ये, थोडीशी हळद आणि थोडंसं हिंग घालून घेऊया. एक छोटा चमचा लाल तिखट घालून घेऊया. मसाले परतत असताना आपण गॅस कमी ठेवायचा, म्हणजे मग खाली मसाले जळते नाही. आता आपण डाळ वताची थोडासा गॅस मोठा करून देऊया, म्हणजे मग डाळीला चांगला तडका बसतो. आता याच्यात थोडंसं एक ग्लास पाणी घालून घेऊया. इथे आपण एक ग्लास पाणी गरम पाणी घालतोय. आता डाळीला चांगला गॅस मोठा करून एक उकळी घ्यायची आणि आता मीठ पण घालून देऊया. थोडंसं आधी मीठ टाकलेलं आहे आपण, पण थोडंसं मीठ घालतोय. इथे डाळीला थोडंसं मीठ घालून घेतले. आता इथे डाळीला उकळी येते तोपर्यंत आपण आता ही आपल्याली बट्टी कट करून घेणार आहोत. तर इथं अशी बट्टी घ्यायची आहे आणि याच्यावाले 4 भाग करून घ्यायची आहे असे, आपल्याला तळायला सोपं. आणि बघा किती छान झालेले आहेत. आणि आपण आता याच्यावाला तळून घेऊया आणि सगळे असे भाग करून घेऊया. इथे मी सगळे अशी बट्टी कट करून घेतलेली आहे. आता आपण तेल गरम करून हे लगेचच आपण तळून घेणार आहोत. बट्टीला लेयर्स बघा किती छान आलेत, मस्त असं फुटतंय पण त्याच्यातून. आपल्याली डाळ छान अशी उकळून झालेली आहे. आता आपण ती उतरून घेऊया आणि बट्टी तळायला घेऊया. ते आपण तेल ठेवून घेतलेले आहे आणि ते गरम पण झालं, तर आपण त्याच्यात बट्टी तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, गॅस कमी ठेवायचा. इथे बघा किती छान झालेले आहे. आता आपल्याला तळून झालेले आहे आणि लेयर्स पण खूप छान आलेले आहेत बघा. आता आपण हे काढून घेऊया याच्या डिशमध्ये आणि सगळेच असे तळून घेऊया. गॅस कमी ठेवायचा, म्हणजे मग सगळे लेयर्स आतमध्ये तळून जातात. दुसरे टाकून घेऊया याच्यात.
आपल्याला बट्टी पूर्णपणे तळून झालेली आहे बघा. इथं पूर्णपणे आपल्याला बट्टी तयार झालेली आहे बघा. किती छान झाली, खूप लेयर्सवाली झालेली आहे आणि खूप छान अशी झालेली आहे बघा. एकदम कुरकुरीत झालेली आहे, मस्त गरम पण आहे. जी गार ती दाखवते बघा एक फोडून. तर बघा किती छान झालेली आहे, आतून सुद्धा एकदम मस्त भुगा होतोय. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटते कशी नाही डाळबट्टीची नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.